समृद्धी महामार्गाच्या बांधणीत महत्त्वाची भूमिका बजावणारे सरकारी अधिकारी radheshyam mopalvar यांनी या महामार्गाच्या बांधणीसाठी देण्यात आलेल्या कंत्राटाच्या माध्यमातून तब्बल 3000 कोटी रुपयांची आर्थिक माया जमवली असल्याचा आरोप sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. राधेश्याम मोपलवार हे आज घडीला देशातील श्रीमंत सरकारी अधिकारी म्हणून ओळखले जातात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मोपलवार यांच्यावर कारवाई करा असे सांगितले होते. मात्र 2018मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर तात्पुरती कारवाई करून त्यानंतर त्यांच्यावर मोठी जबाबदारी दिली. मोपलवार रिटायर झाल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वॉर रूममध्ये प्रमुख होते. याकडे रोहित पवार यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. नुकतंच प्रोबेशनरी IAS Pooja Khedkar यांनी स्वतःच्या ऑडी कारवर लाल दिवा लावला, वरिष्ठ अधिकाऱ्याची केबिन बळकावली आणि चुकीची माहिती सादर करून IAS झाल्याचा आरोप झाला आणि त्यांची तडकाफडकी वाशिमला बदली झाली. आता यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहेच. त्यानंतर मोपलवार हे प्रकरण चर्चेत आलंय. पूजा खेडकर नंतर राधेश्याम मोपलवार या सरकारी अधिकाऱ्यावर आरोप करण्यात आले, त्यामुळे राज्यातील अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या प्रश्नाने पुन्हा डोकं वर काढले. रोहित पवार या प्रकरणाबद्दल नेमकं काय म्हणाले, मोपलवारांवर त्यांनी नेमके कोणते आरोप लावलेत, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, थोडक्यात पण महत्त्वाचं. मोपलवारांनी आघाडी सरकारच्या काळात महाराष्ट्रात औद्योगिक विकास मंडळ, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि कोकण आयुक्त अशी महत्त्वाची खाती सांभाळली आहेत. मोपलवार हे मूळचे नांदेडचे आहेत. भारतीय प्रशासन सेवेतील 1995च्या तुकडीचे ते अधिकारी आहेत. रोहित पवारांनी केलेल्या आरोपात त्यांनी असं म्हटलंय की समृद्धी महामार्गाच्या पॅकेज क्रमांक 11चे काम गायत्री प्रोजेक्टला देण्यात आलं होतं. हे टेंडर 1900 कोटी रुपयांचं होतं. 2021 साली गायत्री प्रोजेक्ट यांनी काम करणार नसल्याचं सांगितलं. त्यानंतर हेच काम हुजूर मल्टी प्रोजेक्टला देण्यात आलं. हुजूर मल्टी प्रोजेक्ट या कंपनीत एकूण 1 कोटी 52 लाख शेअर्स आहेत. त्यापैकी 23 लाख शेअर्स हे मोपलवार कुटुंबियाकडे आहेत. राधेश्याम मोपलवार यांची मुलगी तन्वी मोपलवार हिच्याकडे हुजूर मल्टी प्रोजेक्ट कंपनीचे 3,98,000 शेअर्स आहेत. तर सदानंद मोपलवार यांच्याकडे 23,645 शेअर्स आहेत. तर हुजूर मल्टी प्रोजेक्टचे 4,98,000 शेअर्स असणारी मेलोरा इन्फ्रा कंपनी ही तन्वी मोपलवार यांचीच आहे, असे रोहित पवार यांनी सांगितले. राधेश्याम मोपलवार यांच्या स्वतःच्या नावावर 1500 कोटींची मालमत्ता आहे. मोपलवार यांच्या दुसऱ्या बायकोकडे 150 कोटी, तिसऱ्या बायकोकडे 300 कोटींची संपत्ती आहे. तर मोपलवार यांच्या पहिल्या मुलीकडे 500 कोटी आणि दुसऱ्या मुलीकडे 300 कोटी रुपये आणि त्यांचा भाऊ सदानंद मोपलवार यांच्याकडे 200 कोटी रुपयांची संपत्ती आहे. हा एकत्रित आकडा 3000 कोटींच्या वर जातो, असे रोहित पवार यांनी म्हटले. राधेश्याम मोपलवार यांच्यावर आरोप होण्याची ही पहिलीच वेळ आहे असं नाहीये.
यापूर्वी जालना नांदेड या समृद्धी महामार्गासाठी जमीन संपादित करताना 1000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी गेल्या वर्षी विधिमंडळ अधिवेशनात केला होता. या घोटाळ्याच्या चौकशीची मागणी देखील गोरंट्याल यांनी केली होती. तर देशभरात गाजलेल्या स्टॅम्प पेपर घोटाळ्यातील तेलगी प्रकरणात देखील मोपलवार यांचा समावेश असल्याची माहिती समोर आली. 1995मध्ये स्टॅम्प कार्यालय अधीक्षक पदावर कार्यरत असताना आपणच अब्दुल करीम तेलगी यांना स्टॅम्प आणि पेपर वेंडरचं लायसन दिल्याची कबुली मोपलवार यांनी स्वतः कोर्टात दिली होती. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू प्रशासकीय अधिकारी म्हणून radheshyam mopalvar यांची ओळख आहेच, हे नव्यानं सांगायची गरज नाही. मात्र सत्ता महायुतीची असो किंवा महाविकास आघाडीची असो, radheshyam mopalvar यांच्यावर कायमच सत्ताधाऱ्यांची मेहेर नजर राहिलीच आहे असं दिसून आलंय. रिटायरमेंटनंतर तब्बल 7 वेळा मोपलवार यांना विक्रमी मुदतवाढ मिळाली. अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या सर्वांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात मोपलवारांना ही मुदतवाढ मिळाली होती, हे विशेष. मोपलवार 2018मध्येच रिटायर झाले होते, पण त्यानंतर त्यांना तब्बल 7 वेळा विक्रमी मुदतवाढ देण्यात आली. त्यामागे तत्कालीन मुख्यमंत्र्यांचा काय उद्देश होता आणि अन्य अधिकाऱ्यांची नेमणूक का करण्यात आली नाही, मोपलवारच यांना का निवडलं, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उभे राहिले.